जनसुरक्षा कायदा विरोधी संघर्ष समिती काँग्रेस महाविकास आघाडीच्या वतीने जनसुरक्षा कायद्याच्या विरोधात मार्क्सवादी पक्षाचे माजी आमदार आडम मास्तर, काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे, राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते बळीराम काका साठे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पार्टीचे शहराध्यक्ष सुधीर खरटमल, शिवसेना उबाठा जिल्हाध्यक्ष प्राध्यापक अजय दासरी यांच्या नेतृत्वाखाली आज रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यास अभिवादन करून भव्य मोर्चास सुरुवात करून जुने जिल्हाधिकारी कार्यालय पूनम गेट येथे जनसुरक्षा विधेयकाची होळी करण्यात आली. या मोर्चामध्ये खासदार प्रणिती शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर शहर काँग्रेस पक्षाच्या शेकडो पदाधिकारी कार्यकर्त्यांनी शहराध्यक्ष चेतन नरोटे यांच्या नेतृत्वाखाली सक्रिय सहभाग नोंदवला. यावेळी लोकशाहीचा गळा घोटणाऱ्या फडणवीस सरकारचा निषेध असो, जनसुरक्षा विधेयक रद्द करा, हुकुमशाही सरकारचा धिक्कार असो, अशा जोरजोरात घोषणाबाजीने परिसर दणाणून गेला. यावेळी माजी आमदार आडम मास्तर, काँग्रेसचे अध्यक्ष चेतन नरोटे, प्रवक्ते अशोक निंबर्गी, ज्येष्ठ नेते बळीराम काका साठे, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष सुधीर खरटमल, शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक अजय दासरी, प्रताप चव्हाण, एम एच शेख यांनी आपले विचार व्यक्त केले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.